कोण म्हणता देत नाही? अरे कोण म्हणता देत नाही? असल्या सरकारचं करायचं काय? असल्या सरकारचं करायचं काय? CITU, CITU. महागाई भत्ता. अरे नरेंद्र मोदी, अरे नरेंद्र मोदी, असल्या सरकारचं करायचं काय? अरे असल्या सरकारचं करायचं काय? सेविकांना 26,000 पगार झालाच पाहिजे. नरेंद्र मोदी, गिरीश महाजन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अरे एकनाथ शिंदे, अरे मागण्या आमच्या हक्काच्या, अरे मागण्या आमच्या हक्काच्या. कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? अरे नरेंद्र मोदी, अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गिरीश महाजन, अजित दादा. कांद्यात कांदा नसता कांदा, कांद्यात कांदा नसता कांदा. असल्या सरकारचं करायचं काय?
मागे सरा.
अरे असल्या सरकारचं करायचं काय? अरे कोण म्हणताय देत नाही? अरे नरेंद्र मोदी हाय हाय, अरे नरेंद्र मोदी हाय, एकनाथ शिंदे.
बारवे. आज 24 दिवस झाले संपाला. या सरकारचा निषेध म्हणजे आमच्या मागण्या अजून पूर्ण केल्या नाहीत. सेविकेला 26,000 वेतन झालंच पाहिजे आणि मदतनीसांना 20,000 वेतन झालं.
सेविका सोमालन सुरेश गुरव, पुसेगाव बीट. आमच्या मागण्या सरकारने लवकरात लवकर मनावर घ्याव्यात आणि त्यानुसार आम्हालाही मानधन नको, वेतन पाहिजे आणि सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युटी मिळावी आणि आमचा विचार सरकारनं लवकरात लवकर करावा हीच आमची विनंती.
अंगणवाडी सेविकेच्या मदतनीसच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला दर मासिक वेतन 26,000 सेविकांना मिळालं पाहिजे आणि मदतनीसना 20,000 हे मिळालंच पाहिजे. शिवाय महागाई भत्तासुद्धा आम्हाला मिळायला पाहिजे, जो आता महागाई वाढ मिळते ते पेन्शन वाढ मिळाली पाहिजे. या आमच्या रितसर मागण्या आहेत त्या. शिवाय आमच्या कामाचा पण बोजा कमी झाला पाहिजे ह्याच्यावरचा. शिवाय आमच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजे त्या. आम्ही सरकारला वारंवार मोर्चे काढून विनंती करून सुद्धा ह्या आमच्या मागण्या मान्य करत नाहीत. आमची मुख्य मागणी म्हणजे पगारवाढीची मागणी आहे, पण आम्ही सतत संघटनेमार्फत मोर्चे काढून सुद्धा ह्या आमच्या मागण्या मान्य होत नाही.
रेखा संजय पवार, प्रकल्प खटाव. आमची अशी मागणी आहे, 26,000 सेविका आणि मदतनीस 20,000 आणि महत्त्वाची मागणी आमची पेन्शनची आहे. तर त्या संदर्भात सरकारने आमच्या मागण्यांविषयी विचार करावा ही विनंती.
मी आनंदी अवघडे, अंगणवाडी कर्मचारी संघटना CITUच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय सातारा येथे मोर्चा आयोजित केलेला आहे. गेले 4 डिसेंबरपासून अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा महाराष्ट्रात कृती समितीच्या वतीनं बेमुदत संप सुरू आहे. अंगणवाडी सेविकांना 26,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. मिनी अंगणवाडी सेविकेला 26,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. त्याशिवाय मदतनीसला 20,000 रुपये मिळालं पाहिजे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांना मासिक पेन्शन मिळाली पाहिजे. सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. या मोजक्या मागण्या घेऊन आम्ही हा संप केलेला आहे. पण गेले एक महिना होत आलं हा संप सुरू आहे, पण सरकारला आमच्या मागण्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही. सरकारनं अजून आमच्या शिष्टमंडळाला एकदाही चर्चेसाठी बोलवलेलं नाही आणि त्यामुळे आम्ही हा संप पुढे चालू ठेवलेला आहे. जोपर्यंत सरकार आम्हाला चर्चेला बोलवत नाही, मागण्या मान्य करत नाही, तोपर्यंत आम्ही हा संप आणि रस्त्यावरचे आंदोलन ही चालू ठेवणार आहे. सरकारनं आमची लवकरात लवकर दखल घ्यावी. तसं सरकारनं नाही केलं तर आम्हाला यापेक्षा आक्रमक पद्धतीनं आंदोलन करावी लागतील, एवढा इशारा आम्ही या आजच्या निमित्तानं सरकारला देतोय. धन्यवाद.
मी टेकंबे, शीतल इनामदार. मी सांगू इच्छिते की 25 वर्ष झाली अंगणवाडीचं कामकाज आम्ही करतोय. सेविका मदतनीस काय कामं करतोय हे सुद्धा जर शासनाच्या लक्षात येत नसेल तर नवीन लग्न झालेल्या जोडप्यांपासून त्यांची मुलाखत घेण्यापासून किशोरवयीन मुली आहेत 0 ते 6 वर्ष 6 महिन्याचे लाभार्थी, तिथून पुन्हा 6 महिने ते 3 वर्षाला THR 3 ते 6 वर्षांना मुलांना सांभाळणं, त्यांचं नुसतं पोषण आहारच नाही तर त्यांच्या आरोग्याकडे बघणं, दर महिन्याला वजनं घेणं, त्यांच्या वजनातली तफावत त्या पालकांना समजावून सांगणं, प्रत्येक माणसाला वेगवेगळं समुपदेशन करून त्यांना योग्य मार्गाला आणणं, अशी कित्येक प्रकारची कामं आम्हाला करावी लागतात. नवीन सर्वे आला अंगणवाडी सेविका, BLOचं काम आलं अंगणवाडी सेविका.
दारिद्र्य सर्वे आला अंगणवाडी सेविका, शौचालयाचं काम आलं अंगणवाडी सेविका. प्रत्येक कामं जशी तुम्ही आम्हाला हक्कानं सांगता तशा आमच्या मानधनाचं वेतन करावं एवढी शासनाला आम्ही फक्त किमान मागणी केली तर ती सुद्धा शासन आमच्याकडे का बघू शकत नाही? प्रत्येक कामाला जर वेगवेगळा माणूस नेमला तर तो माणूस काय फुकट काम करणार आहे का? नुसतं खाऊ देणं आणि मुलांना सांभाळणं एवढंच काम अंगणवाडीचं नाही आहे. हे शासनानं लक्षात घेतलं पाहिजे की ह्या अंगणवाडी सेविका तळागाळातून तळागाळातून म्हणजे नेमकं काय काम करतात, तर सगळ्या गावाचा सर्वे करून प्रत्येक गोष्ट तुम्हाला हातात मागितली की दुसऱ्या मिनिटाला ही अंगणवाडी सेविका आणून देते. इतक्या तत्परतेनं जर ती काम करत असेल आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला योग्य उत्तर देत असेल तर तिच्यासुद्धा मागण्या सरकारनं योग्य पद्धतीनं सोडवाव्यात असं आम्हाला वाटतं की खरंच तुम्ही जर आम्हाला आमच्या मानधनाचं वेतन करून दिलं तर आम्ही सुद्धा तुमच्या म्हणण्याप्रमाणे दिवसभर काम करायला तयार आहोत आणि ह्याच्यापेक्षा प्रामाणिकपणानं काम करू एवढंच आमचं सरकारला सांगणं राहील. सरकारनं लवकरात लवकर अंगणवाडी सेविकेचा मागण्या सगळ्या मान्य कराव्यात आणि आहे ह्या सगळ्या कामाला व्यवस्थित सुरुवात व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. नुसते पालकच नाहीत पण मुलं सुद्धा आमची वाट बघतात.
मी प्रतिभा भोसले, अंगणवाडी सेविका, कोरेगाव तालुक्यातून आरबी बीटमधून बोलते. गेली 24 दिवस झालं आम्ही संघर्ष करत आहोत. आमच्या मानधनासाठी किमान आमची मूलभूत मागणी आहे. जर आमची एवढी मागणी जर सरकारपर्यंत पोहोचत नसेल तर आम्ही निवडून दिलेले नेते काय काम करतात ते आम्हाला कळू द्यात. आमदारांना एका रात्रीत त्यांचं मानधन वाढवलं जातं. आमच्यापर्यंत एवढे दिवस आम्ही संघर्ष करतोय तरी आमच्यापर्यंत एवढं आम्ही मागतोय, इमानदारीनं करतोय, ते आम्हालापर्यंत मिळत नाहीये. जर ते आमच्यापेक्षा जास्त काम करत असतील तर त्यांना पेन्शन मिळते, एका रात्रीत त्यांचा GR मंजूर होतो. आणि आम्हाला गेली 24 दिवस आम्ही रस्त्या रस्त्यावर बसतोय, आंदोलनं करतोय, संघर्ष करतोय, मोर्चा काढतोय, त्याचा आमचा कुणापर्यंतच आमची माहिती पोचली नसेल का? कुणालाच जाग येत नसेल का? जर ह्या सरकारला आमच्याविषयी काहीच म्हणजे काहीच कळवळा नसेल तर त्यांनी तसं स्पष्ट सांगावं. ह्या सरकारला हलवायची सुद्धा ताकद आमच्यात आहे. आम्ही आशा वर्कर असल्या, अंगणवाडी सेविका असल्या तरी मागं पुढं बहिणी बहीण, जुळ्या बहिणी आहोत. लहान बहीण मोठी बहीण असं नाही, पण आम्ही जुळ्या बहिणी आहोत. तर आम्ही सगळेच रस्त्यावर यायला आम्हाला आता जास्त वेळ लागणार नाही. आमची एकी इतकी मजबूत आहे. आम्ही सगळ्यांनी एकत्र ठरवलं तर तुम्हाला हलवायचा प्रयत्न, हलवायचं सुद्धा ताकद आमच्यात आहे. तरी ह्याचा विषय, हा मुद्दा तुम्ही लक्षात घेऊन आमदारांना जसं मानधन वाढवलं, पेन्शन मिळते, त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्या मोठ्या मोठ्या अगदी क्षुल्लक 1 रुपयाच्या चहापासून होतं, 10 रुपयाला चहा इथं भेटत नाहीये. पण आमच्यासाठी आम्हाला किमान आमच्या ज्या मूलभूत हक्क आहे, मूलभूत मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्ण करायसाठी तरी शासनाला जाग यावी एवढीच माझी मागणी आहे. आणि सेविकेला 26,000 रुपये पगार आणि मदतनीसला 20,000 रुपये मानधन मिळाले पाहिजे आणि आम्हाला सरकारी कर्मचाऱ्यांचा दर्जा मुळात मिळाला पाहिजे, ते आमची मुख्य मागणी आहे. गेली 40 वर्ष झालं युनियन लढते तरी सुद्धा सरकारला जाग येत नाहीये. किमान यावेळी तरी सरकारनं जागं व्हावं.
म्हणजे इथून पुढे मोर्चा करायची वेळ.
इथून पुढे आम्हाला जास्त संघर्ष करावा लागणार नाहीये, एवढंच माझं म्हणणं आहे.
तुम्ही जर मराठी रोखठोक न्यूज चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. ताजे अपडेट पाहण्यासाठी पाहत राहा मराठी रोखठोक न्यूज चॅनल. धन्यवाद.